नव्याण्णव हजार मित्रांनो,
सिंगल ओनर तर एक लाख पंचवीस हजार रुपये. गाडी सिंगल ओनर मध्ये, शोरूम हिस्ट्री गाडी आहे, फर्स्ट ओनर.
तीन लाख वीस हजार सेवन सीटर गाडी, दीड लाखात मर्सिडीज,
सिंगल ओनर मध्ये गाडी, नंबर एम एच बारा सहा हजार आहे. स्विफ्ट डिझायर आहे, पेट्रोल प्लस सीएनजी,
अडीच लाखात मित्रांनो तुम्हाला ही सेवन सीटर गाडी मिळणार आहे.
सिंगल ओनर मध्ये गाडी आहे. तर फोर बाय फोर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, स्वस्त गाड्यांचा शोध घेत मी आज आलेलो आहे कुठे, काळेवाडीमध्ये आणि तुमच्या आवडत्या कार डीलरशिपवरती आलेलो आहे, जिचं नाव आहे मित्रांनो Akash Motors. तर मंडळी, आज मी आकाश मोटर्सच्या पहिल्या ब्रांचवरती आलेलो आहे आणि माझ्यासोबत आता आहे सागरभाई, जे की आकाश मोटर्सचे ओनर आहे. सर, कसे आहात?
बरं आहे सर, तुम्ही कसे आहात?
मस्त एकदम. दसरा दिवाळी येणार आहे, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
आता या व्हिडिओमध्ये पेट्रोल, सीएनजी, डिझेल गाड्या आणि रेटमध्ये एकदम बजेटपासून गाड्या चालू आहे. क्रेटा आहे, ब्रिझा आहे, सर्व गाड्या आहे. समोर समोर आल्यानंतर एकदम रेटमध्ये केली जाईल गाडी.
तर एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
सोळा नंबर बस स्टॉप, काळेवाडी फाटन डांगे चौकाच्या मध्ये सोळा नंबर बस स्टॉप आहे. थेरगाव पुणे तेहतीस आपला ॲड्रेस आहे. पिंपरी चिंचवडमध्ये आपला ऑफिस आहे.
तर ही आकाश मोटरची पहिली ब्रांच आहे. बाकी यांचे जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर सागरभाई, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
फोर्डची फिगो आहे, डिझेलमध्ये आहे गाडी आणि सिंगल ओनर गाडी आहे. डिझेल डिझेलला या गाडीला वीस बावीस मायलेज भेटतो. तर दोन हजार चौदाची फर्स्ट ओनरमध्ये, तर ही गाडी जाणार आहे फक्त एक लाख साठ हजार रुपयाला.
ठीक आहे, तर एक लाख साठ हजार तुम्हाला मित्रांनो ही फोर्डची फिगो हॅचबॅक गाडी, ती पण डिझेलमध्ये वीस प्लस मायलेज हिच्यात मिळून जाईल. दुसरी गाडी आहे फियाटची पुंटो,
तरी दोन हजार दहाची फियाट पुंटो आहे, तर तीस पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे गाडीची. तर या गाडीची आपण कोट केली फक्त एक लाख चाळीस हजार रुपये.
एक लाख चाळीस हजार फियाटची पुंटो घेऊन जा पेट्रोलमध्ये. तर मित्रांनो, एकदम जबरदस्त गाडी आलेली आहे, फॉर्च्युनर आलेली आहे. गाडीचा नंबर तुम्ही चेक करा, वन टू थ्री गाडीचा नंबर असणार आहे. काय दिलंय?
दोन हजार चौदा डिसेंबरची गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, तर फोर बाय फोर मॅन्युअली गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे अकरा लाख नव्याण्णव हजार रुपये.
अकरा लाख नव्याण्णव हजारात मित्रांनो तुम्हाला फोर बाय फोर जबरदस्त फॉर्च्युनर मिळणार आहे. पुढे मित्रांनो फॅमिली कार वॅगनार आलेली आहे.
तर दोन हजार नऊची वॅगनर आहे, सेकंड ओनरमध्ये, दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर एल एक्स I मध्ये गाडी आहे. तर ही गाडी देणार फक्त आपण नव्याण्णव हजार रुपये.
नव्याण्णव हजार मित्रांनो बाईकच्या रेटमध्ये सरांनी गाडी उपलब्ध केलेली आहे, झेन इस्टिलो रेड कलरमध्ये.
तरी झेन शिलो आहे, सिंगल ओनर मध्ये गाडी आहे, दोन हजार आठची गाडी, एकोणतीस पर्यंत paper clear, petrol plus C N G आहे. तर सी एन जीला गाडीला अठ्ठावीस मायलेज भेटून जातो, सिंगल ओनर मध्ये गाडी. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपये.
एक लाख पंचवीस हजार मित्रांनो सीएनजी गाडी तुम्हाला मिळणार आहे. शेवरलेटची बीट आलेली आहे,
दोन हजार पंधराची शेवरलेट बीट आहे, तर डिझेलमध्ये गाडी आहे, तर डि-, डिझेलला या गाडीला तुम्हाला चोवीस पंचवीस पंचवीस मायलेज भेटून जातो. आणि गाडी मॉडिफाईड बनवलेली, मॅकविल टाकलेली आहे तीस चाळीस हजारला गाडीला, आतून स्क्रीन टच स्टेप वगैरे भरपूर मॉडिफाय केलेली गाडी. तर या गाडीचे दोन हजार पंधराच्या डिझेल बीटचे एम एच बारा कोट केली आहे फक्त आपण एक लाख ऐंशी हजार रुपये फक्त.
एक लाख ऐंशी हजार मित्रांनो बीट घेऊन जा. नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो फियाटची पुंटो रेड कलर मध्ये.
तर ही पुंटो आहे दोन हजार बाराची गाडी, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. स्विफ्टचं इंजन येऊन जातं या पुंटोला, क्वार्टर जेट. तर A C power steering power window आहे गाडीला. तर या गाडीची आपण कोट केली दोन हजार बाराच्या डिझेल पुंटोचे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपये.
एक लाख पंचवीस हजार मित्रांनो पुंटो डिझेल मध्ये घेऊन जा. आजच्या स्टॉक मधली दुसरी गाडी. तर भावांनो, तुमच्यासाठी सर मोस्ट डिमांडिंग ब्रेझा घेऊन आलेले आहेत. गाडीचा नंबर तुम्ही बघा मित्रांनो, फिफ्टी नाईन गाडीचा नंबर आहे. काय डील?
ही दोन हजार सतराची झेड डी I एकदम टॉप एंड मॉडेलची ब्रिज आहे आणि गाडी सिंगल ओनरमध्ये आहे, टोटली शोरूम हिस्ट्री गाडी आहे डिझेलमध्ये. तर डिझेलला या गाडीला तुम्हाला तेवीस चोवीस मायलेज भेटून जातो. तर डिझेलमध्ये गाडी भेटत नाही एकतर ब्रिझा. त्यानंतर दोन हजार सतराची single owner Brezza Z D I plus, तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त सहा लाख नव्याण्णव हजार रुपये.
सहा लाख नव्याण्णव हजार मित्रांनो ब्रेझा घेऊन जा, डिझेलमध्ये तुम्हाला मिळणार. क्रेटा स्टॉक मध्ये उपलब्ध झाले व्हाईट कलर मध्ये.
तर दोन हजार सतराची क्रेटा आहे, तर एस एक्स गाडी आहे, हे टॉप मॉडेल आहे गाडीला. तर या गाडीला सहा महिने इंजन गिअरबॉक्सची वॉरंटी भेटणार आहे आपल्याला शोरूममधून. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे, सत्याहत्तर हजार चाललेली शोरूम हिस्ट्री गाडी आहे, फर्स्ट ओनर. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त सहा लाख नव्याण्णव हजार रुपये.
सहा लाख नव्याण्णव हजार तुम्हाला सिंगल ओनर मित्रांनो क्रेटा मिळणार आहे पेट्रोल मध्ये. आल्यानंतर मान सन्मान सर, लोन वगैरे किती होऊन जाईल?
होऊन जाईल. लोन पाच साडेपाच लाखापर्यंत होऊन जाईल. दीड एक लाखापर्यंत डाऊन पेमेंट केलं, बाकी सगळं लोन करून देऊ.
नेक्स्ट मित्रांनो गाडी आलेली आहे I twenty.
तरी दोन हजार बाराची I twenty आहे, प्युअर पेट्रोलमध्ये मॅग्ना गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त एक लाख सत्तर हजार रुपये.
एक लाख सत्तर हजार मित्रांनो I twenty घेऊन जा. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. मारुती सुझुकीची एस एक्स फोर आलेली आहे.
तर ही दोन हजार तेराची डिझेल गाडी S x four V D आयमध्ये. तर या गाडीची आपण कोट केली फक्त दोन लाख वीस हजार रुपये फक्त.
दोन लाख वीस हजार तुम्हाला ही सिडान कार मित्रांनो मिळणार आहे आणि डिझेलमध्ये आहे, तर मायलेज पण भन्नाट असं तुम्हाला गाडी मिळून जाईल. तुमच्यासाठी बजेट प्राइस मध्ये सेव्हन सीटर गाडी सर घेऊन आलेली आहेत. काय डील आहे?
तर ही एन्जॉय आहे, दोन हजार सोळाची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये एक लाख किलोमीटर चाललेली गाडी डिझेलमध्ये. तर डिझेलला या गाडीला तुम्हाला अठरा वीस मायलेज भेटून जातो. तर या गाडीची आपण दोन हजार सोळाच्या गाडीची कोट केली आहे तीन लाख वीस हजार रुपये फक्त.
तीन लाख वीस हजार सेव्हन सीटर गाडी मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. आर्टिका पण या किमतीत तुम्हाला मिळणार नाही. आणि सर लोन किती होईल?
लोन होऊन जाईल या गाडीवरती दोन अडीच लाखाच्या आसपास.
लोन पण मित्रांनो होतं. सेव्हन सीटर गाडी शोधताय, स्टॉकमध्ये आले आकाश मोटर्स मध्ये. तर भावांनो, तुमच्यासाठी प्रीमियम गाडी घेऊन आलेलो आहे आपण. मर्सिडीज आले मर्सिडीज.
तर ही दोन हजार दोनची मर्सिडीज आहे, डिझेलमध्ये गाडी, तर सत्तावीस पर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे गाडीचे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त दीड लाख रुपये.
भावांनो, दीड लाखात मर्सिडीज प्रीमियम गाडी सरांनी आणलेली आहे एकदम मार्केट तोड किमतीमध्ये. आणि साठी सर वेंटो घेऊन आलेले आहेत, ब्लॅक ब्युटी स्टॉकमध्ये इन झालेली आहे.
ते पण एम एच बारा गाडी आहे.
काय डील आहे?
तर ही दोन हजार अकराची वेंटो आहे, तर कम्फर्ट लाईनमध्ये आहे, तर प्युअर पेट्रोल गाडी आहे, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त एक लाख सत्तर हजार रुपये.
तर मित्रांनो, तुमच्यासाठी सर घेऊन आलेले आहेत एक्सेंट.
तर ही दोन हजार अठराची ॲक्सेंट आहे, एस एक्स टॉप मॉडेल. तर A C, power steering, power window, गाडीला दोन एअरबॅग वगैरे सर्व आहे, रिव्हर्स कॅमेरा कंपनी फिटेड. तर या गाडीची आपण दोन हजार अठराचे डिझेल ॲक्सेंटचे हिला चोवीस पहिले पंचवीस मायलेज भेटून जातो या डिझेल गाडीला. तर या गाडीची आपण कोट केली फक्त तीन लाख पन्नास हजार रुपये.
साडेतीन लाखात मित्रांनो एक्सेंट घेऊन जा, फुल्ली लोडेड गाडी असणार आहे, कॉम्पॅक्ट सिडन कार तुम्हाला मिळते. तर भावांनो, शेवरलेटची अजून एक सिडान कार आलेली आहे. काय डील आहे सर?
तरी दोन हजार दहाची शेवरलेट ॲव्हिओ आहे, तर एल टी गाडी आहे, कंपनी मॅकवेल वगैरे टॉप टॉप अँड मॉडेलमध्ये गाडीला एअरबॅग पण आहे. तर तीसपर्यंत पूर्ण गाडीचे पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी. तर या गाडीची आपण कोट केली फक्त एक लाख तीस हजार रुपये.
स्टॉकमधली दुसरी एस एक्स फोर.
तर ही दोन हजार दहाची एस एक्स फोर आहे, जेन्युइन साठ हजार किलोमीटर चाललेली आहे गाडी आणि दोन हजार तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त एक लाख सत्तर हजार रुपये आणि तीसपर्यंत पेपर क्लिअर असलेली.
गाडी आलेली आहे स्विफ्ट रेड कलरमध्ये.
तर ही दोन हजार दहाची स्विफ्ट आहे, के सिरीजमध्ये गाडी, अपडेटेड इंजन बी एस फोरमध्ये. तर दोन हजार तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे गाडीचे स्विफ्टचे. तर ही गाडी देणार आहे फक्त एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये.
एक सत्तर मध्ये स्विफ्ट घेऊन जा. स्टॉक मधली दुसरी फिगो.
तर ही दोन हजार बाराची फिगो आहे, petrol plus C N G आहे. तर ही गाडी देणार आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
एक पंचवीस मध्ये फोर्डची फिगो घेऊन जा. भावांनो, वॅगनआर स्टिंगरे स्टॉक मध्ये उपलब्ध झालेली आहे, व्हाईट कलर मध्ये गाडी असणार आहे. काय डील आहे सर?
तर ही दोन हजार सोळाची आहे, ऑटोमॅटिकमध्ये स्टिंगरे वॅगनर आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आणि गाडीचा नंबर एम एच बारा सहा हजार आहे. तर या गाडीचे आकाश मोटर्सनी कोट केली आहे फक्त दोन लाख साठ हजार रुपये फक्त.
बात आहे, दोन लाख साठ हजार मिळून तुम्हाला मिळणार आहे. ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहून घ्या, एकदम टाकाटक कंडिशनमध्ये मित्रांनो गाडी आणि चॉईस नंबरमध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. फोर्डची फिएस्टा उपलब्ध झाली, काय डील आहे?
तर ही दोन हजार तेराची फोर्ड फिएस्टा आहे, petrol plus C N G आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये, petrol plus C N G गाडी.
अजून एक फोर्डची फिएस्टा आहे आणि एकदम शॉकिंग किमतीमध्ये तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. काय डील आहे?
दोन हजार सातची फोर्ड फिएस्टा आहे, सव्वीस सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त पन्नास हजार रुपये.
आजच्या स्टॉकमधली तिसरी फोर्डची फिगो आलेली आहे. काय डील आहे?
तर ही दोन हजार तेराची डिझेल आहे गाडी, चांगली पासिंग आहे, एम एच दहा. तर डिझेलला या वीस प्लस या गाडीला मायलेज भेटून जातो. चारी टायर नवीनमध्ये आहे, डिझेलमध्ये गाडी. तर या गाडीची आपण कोट केली फक्त दोन हजार तेराशे एक लाख पस्तीस हजार रुपये फक्त.
नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो I ten.
तर ही कप्पा इंजिनमध्ये I ten new लुकवाली आहे, दोन हजार दहा डिसेंबरची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये. या गाडीची आपण कोट केली आहे, स्पोर्ट्स गाडी आहे, एक लाख चाळीस हजार रुपये आय टेनचे.
एक चाळीसमध्ये मिळणार आहे, कप्पा इंजिनमध्ये आहे. तर मित्रांनो, मायलेज भन्नाट असं तुम्हाला या गाडीत मिळून जाईल. भावानो, प्रीमियम गाडी आलेली आहे, एकदम युनिक गाडी.
तर ही दोन हजार पंधराची रिओ आहे, प्युअर पेट्रोलमध्ये आहे. तर या गाडीची आपण तीस हजार किलोमीटर ओरिजिनल चाललेली आहे. तर या गाडीची आपण कोट केली एक लाख तीस हजार रुपये फक्त.
एक लाख तीस हजारात मिनी एस यू मित्रांनो ही घेऊन जा घरी. मित्रांनो, व्ही डब्ल्यूची वेंटो स्टॉकमध्ये उपलब्ध झाली. आजच्या स्टॉकमधली दुसरी गाडी.
तर ही वेंटो आहे दोन हजार बाराची, ऑटोमॅटिकमध्ये आहे आणि गाडीचा नंबर एट एट थ्री, एकदम चांगला आहे आणि एकदम कडक कंडिशनमध्ये आहे गाडी. तर दोन हजार बाराची आहे वेंटो हायलाईन प्युअर पेट्रोल, ऐंशी हजार किलोमीटर चाललेली ओरिजिनल. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त दोन लाख वीस हजार रुपये.
दोन लाख वीस हजार मित्रांनो वेंटो घेऊन जा. व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळते. दोन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत. भावानो, सी एन जीमध्ये गाडी सर घेऊन आलेत, शेवरलेटची असणार आहे. काय डील आहे?
तर ही शेवरलेटची शेल आहे, petrol plus C N G, दोन हजार चौदाची गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त दीड लाख रुपये.
दीड लाखात सी एन जी गाडी घेऊन जा. आजच्या स्टॉकमधली तिसरी वेंटो.
दोन हजार बाराची वेंटो आहे, मॅन्युअलमध्ये आहे, हायलाईन आहे, पन्नास हजार ओरिजिनल चाललेली गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे दोन लाख पंचवीस हजार रुपये, मॅन्युअलमध्ये गाडी.
अजून एक ॲव्हिओ आलेली आहे मित्रांनो, काय डील असणार आहे हिची?
दोन हजार आठची गाडी आहे, अठ्ठावीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, एल टी गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली एक लाख पंचवीस हजार रुपये, सिडान गाडी एकदम चांगली.
तर एक पंचवीसमध्ये मित्रांनो मिळणार आहे शेवरलेटची ॲव्हिओ. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. स्विफ्ट डिझायर तुमची आवडती गाडी स्टॉकमध्ये इन झालेली आहे. काय डील असणार सर?
तर ही दोन हजार बाराची स्विफ्ट डिझायर आहे, petrol plus C N G, K series, V X I गाडी, एम एच बारामध्ये गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये लागली, कंपनी ऑल व्हील्स लागलेली आहे गाडीला, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी. तर petrol plus C N G दोन हजार बाराशे स्विफ्ट डिझायरचे कोट केली आपण फक्त दोन लाख साठ हजार रुपये.
दोन लाख साठ हजार मित्रांनो तुम्हाला ही स्विफ्ट डिझायर मिळणार आहे. गावाकडनं बरीच डिमांड या गाडीसाठी येत असते. भावांनो, लो बजेटमध्ये सेवन सीटर गाडी उपलब्ध झालेली आहे. डॅटसनची रेडी गो प्लस आली आहे.
तर ही डॅटसनची रेडिगो प्लस आहे, तर सेवन सीटरमध्ये गाडी, सिंगल ओनरमध्ये आहे, मॅकविल लागली तीस चाळीस हजाराच्या गाडीला आणि गाडी आहे ना जेन्युइन तीस हजार किलोमीटर चाललेली आहे गाडी शोरूम हिस्ट्री. तर या डॅटसन गो दोन हजार सोळाच्या गाडीची आपण कोट केली आहे फक्त दोन लाख पन्नास हजार रुपये फक्त.
अडीच लाखात मित्रांनो तुम्हाला ही सेवन सीटर गाडी मिळणार आहे. अजून काय पाहिजे? आणि सर, लोन किती होऊन जाईल?
या गाडीवर लोन दोन सव्वा दोन लाखाच्या आसपास होऊन जाईल, दोन लाखाच्या.
तर या दसरा दिवाळीला मित्रांनो सेवन सीटर गाडीची शोधात बजेट प्राईसमध्ये मिळते. नो फियाटची लिनिया स्टॉकमध्ये उपलब्ध झालेली आहे ब्ल्यू कलरमध्ये.
तरी दोन हजार दहाची लिनी आहे, दोन हजार तीसपर्यंत पूर्ण पेपर पाच वर्ष क्लिअर आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी एम एच चौदा. तर या गाडीची आपण कोट केली फक्त एक लाख पंचवीस हजार रुपये.
आजच्या स्टॉकमध्ये तिसरी एस एक्स फोर मित्रांनो आलेली आहे. काय डील आहे?
दोन हजार बाराची एस एक्स फोर आहे, झेड एक्स आहे, एकदम टॉप मॉडेलची गाडी आहे, एअरबॅग वगैरे, कंपनी मॅकविल, चारी टायर नवीन आहे गाडीचे, प्युअर पेट्रोलमध्ये. तर या गाडीची आपण कोट केली आहे एक लाख पासष्ट हजार रुपये फक्त.
ते एक लाख पासष्ट हजार मित्रांनो तुम्हाला ही अजून एक सिडान कार सरांनी उपलब्ध केलेली आहे. तीन तीन गाड्या स्टॉकमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. अजून एक कॉम्पॅक्ट गाडी आलेली आहे, ह्युंडाईची इऑन आलेली आहे.
डिसेंबर दोन हजार बाराची गाडी आहे, जवळजवळ तेराची गाडी आहे. Eon petrol plus C N G आहे गाडी. तर सी एन जीला गाडीला तीस मायलेज भेटून जातो. एम एच चौदामध्ये गाडी, व्हाईट कलर. तर या गाडीची आपण कोट केली एक लाख साठ हजार रुपये फक्त.
मध्ये हॅचबॅक गाडी पाहिजे, तुमची आवडती गाडी रिट्स आलेली आहे, मॅकविल वगैरे पण लावलेले आहेत. काय डील आहे?
तरी दोन हजार बाराची रिट्स आहे, बारा एंडिंगची आहे, व्ही डी आयमध्ये गाडी आहे. तर डिझेलला या गाडीला बावीस तेवीस मायलेज भेटून जातो. डिझेल गाडी आहे, तर एकदम लो बजेटमध्ये देणार फक्त दोन लाख वीस हजार रुपयाला देणार.
लो बजेटमध्ये सँट्रो गाडी उपलब्ध झाले व्हाईट कलरमध्ये.
दोन हजार पाचची सव्वीसपर्यंत paper clear, XO model, top model देणार आहे फक्त सत्तर हजार रुपयाला.
सत्तर हजारात बाईकच्या रेटमध्ये ही कार मित्रांनो घरी घेऊन जा. नो झेन इस्टिलो आलेली आहे स्टॉकमध्ये, काय डील असणार आहे?
दोन हजार आठची गाडी, अठ्ठावीसपर्यंत paper clear, V X I गाडी. तर ही गाडी देणार आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला, प्युअर पेट्रोल.
लो बजेटमध्ये आलेली आहे I twenty,
दोन हजार दहाची गाडी, तीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे गाडीची, आस्टा टॉप मॉडेल, दोन एअरबॅगवाली गाडी, स्क्रीन टच टेप वगैरे. तर ही गाडी देणार आहे फक्त एक लाख साठ हजार रुपयाला.
I ten
दोन हजार नऊची गाडी आहे, एकोणतीसपर्यंत पूर्ण पेपर क्लिअर आहे, कप्पा इंजनमध्ये गाडी आहे. तर या गाडीची आपण कोट केली एक लाख वीस हजार रुपये फक्त.
एक लाख वीस हजार I ten तुम्हाला मिळणार आहे. गाडीची व्हिडिओच्या मार्फत चेक करा. होंडाची ब्रिओ आले.
दोन हजार बाराची गाडी होंडा ब्रिओ, हिला इंजन ॲव्हिटेक येतं, तर एकदम एक चांगलं इंजन आहे. तर दोन हजार बाराच्या होंडा ब्रिओचे प्युअर पेट्रोल गाडी असणार आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त एक लाख पंचावन्न हजार रुपये.
तर मंडळी तुमचं बजेट कमी आहे, तुमच्यासाठी सर घेऊन आलेत स्पार्क.
दोन हजार दहा डिसेंबरची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये आहे, एम एच पंधरा पासिंग आहे. तर या गाडीची आपण कोट केली आहे फक्त सत्तर हजार रुपये.
सत्तर हजारात स्पार्क घेऊन जा. तर भावांनो तुम्ही आकाश मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिला, एकदम बजेट प्राइस मध्ये सर्व काही गाड्या सर घेऊन आलेले आहेत खास या दसरा आणि दिवाळीसाठी. तर नक्की व्हिजिट करायला विसरायचं नाही. तर जाता जाता दोन शब्द.
तर या तुम्ही समोर समोर गाड्या चेक करा, इंजन चेक करा, आपण पण चेक करून घेतलेली गाडी असतात. या एकदम बेस्ट टू बेस्ट डीलमध्ये गाड्या देऊन टाकू, तुम्ही या फक्त यावेळेस.
तर मित्रांनो नक्की व्हिजिट करायला विसरू नका. कुठे व्हिजिट करायचं तुम्हाला Akash Motors branch number one, यांचा जो डिटेल ॲड्रेस आहे तुमच्या स्क्रीनवरती आहे, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. तर मंडळी मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.